नमस्कार, तुम्ही पाहत आहात BABA NEWS. आज आपण बोलणार आहोत एका महत्त्वाच्या घटनेबद्दल ज्याने संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष वेधले आहे. काल मुंबईकडे मुस्लिम समाजाचा मोर्चा निघाला होता. रामगिरी महाराज आणि नितेश राणे यांच्यावर त्वरित कारवाई व्हावी या मागणीसाठी मुस्लिम समाज मोठ्या संख्येने एकत्र आला होता. काही लोक गाड्यावर तर काही मोटरसायकलवर आले होते. या मोर्चाने प्रचंड ताकद दाखवली, परंतु या शांततामय मोर्चावर शिंदे सरकारच्या पोलिसांनी लाठीचार्ज केला. हा केवळ मोर्चेकरावरच हल्ला नाही, तर हा हल्ला आहे लोकशाहीच्या अधिकारावर. शिंदे सरकारला प्रश्न विचारणे आता आवश्यक आहे, का केला गेला लाठीचार्ज? परंतु या संपूर्ण घटनेने जे अपेक्षित होते ते घडले नाही. शिंदे सरकारला या आंदोलनामुळे घाबरायला हवे होते, परंतु झालं उलटच. या घटनेनंतर विरोधी पक्षांनी मोठा गोंधळ माजवला असता, परंतु मुस्लिम समाजाच्या मोठ्या भागाच्या असंतोषामुळे विरोधी पक्षांची मुस्लिम वोट बँक MIMकडे झुकते आहे असं दिसतंय. विरोधी पक्षाची मुस्लिम वोट बँक आता MIMकडे जाण्याची शक्यता आहे आणि याचा थेट फायदा शिंदे गटाला होण्याची शक्यता वाढली आहे. या सगळ्या घटनेचा शिंदे गटाला कसा फायदा होईल आणि विरोधकांच्या धोरणात कसा गोंधळ उडाला आहे हे पाहणं महत्त्वाचं आहे. या घटनेचा एक मोठा परिणाम येत्या निवडणुकीत पाहायला मिळू शकतो. आता पाहावं लागेल की विरोधी पक्ष या नवीन आव्हानांना कसा सामना करतो. या घटनेचा एक मोठा परिणाम येत्या निवडणुकीत पाहावयास मिळू शकतो. आता पाहावं लागेल की विरोधी पक्ष या नवीन आव्हानांना कसा सामना करतात. तर पाहत रहा BABA NEWS, कारण आम्ही आणत राहू अशाच महत्त्वाच्या बातम्या आणि विश्लेषण. आता तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. पुढील बातम्यासाठी BABA NEWS सोबत राहा. धन्यवाद.